पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक होती आहे. हा प्रभाग क्रमांक बारा आहे. कशा पद्धतीचं या ठिकाणी अ, वातावरण आहे? तुम्ही जनतेमध्ये फिरताय.
आता वातावरण काय आहे हे तुम्ही बघताय. हे जनतेचे आम्ही आशीर्वाद घ्यायला या ठिकाणी आलोय. आशीर्वाद घ्यायला आल्याच्या नंतर हजारो लोक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. ह्याच्यावरूनच वातावरणाचा अंदाज तुम्हाला आला असेल. आणि येणारा सोळा तारखेचा निकाल काय आहे हे तुमच्या समोर आहे. त्यामुळे निकाल सांगायची गरज नाही. निकाल आजच लागलेला आहे. शंभर टक्के पॅनल आमचं विजयी आहे. ओबीसी पुरुष मध्ये प्रवीण शेठ भालेकर उमेदवार आहेत.
सामाजिक कार्य कसं राहिलंय?
दोन हजार पंधराला ते स्वीकृत नगरसेवक होते. स्वीकृत नगरसेवक असताना चांगलं काम केलं. त्यानंतर आता सतराला ते निवडून आले. पण सतराला निवडून आल्याच्या नंतर ते चुकीच्या पक्षात असल्यामुळं त्यांना काम करताना अडचणी आल्या. त्याच्यामुळं त्यांनी सत्तेच्या पक्षात येऊन आपलं चांगलं काम करायचं म्हणून सत्तेचे कास धरलेले. आणि आता इथं आल्याच्या नंतर ते निवडून तर शंभर टक्के येणार आहेत, पण आल्याच्या नंतर चांगले काम त्यांच्या डोक्यात आहेत ते सत्तेत येऊन करणार आहेत. न्याय देता आला नाही. इथल्या ज्या त्यांच्या सहकारी होते त्यांनी त्यांना काम करताना त्रास दिलेला, त्यांना काम करू दिलं नाही. त्याच्यामुळं ते व्यक्ती काम करणारा माणूस आहे. काम करत असताना त्यांना ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी त्यांना तिथं दिसत होत्या, म्हणून त्यांना सोडून जे काम मला न्याय देणारी माणसं आहेत त्यांच्यासोबत आले तर त्यांच्यासोबत मिळून ते काम करणार आहेत. कारण ते निवडूनच येणार नाहीत, ते घरी बसणार आहेत कायमचे. परत ते कधीच निवडून येणार नाहीत. त्यांना धडा हा जनता कायमची शिकवणार आहे. गेली नऊ वर्ष झालं, दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, आज दोन हजार सव्वीस आहे. नऊ वर्षामध्ये आम्ही त्रिवेणी नगरला राहतो. त्रिवेणी नगरमध्ये नगरसेवक कोण होते हे प्रवीण शेठ सोडून आम्हाला कोणालाच कधी दिसलेले नाहीत. आम्हाला नगरसेवक कोण आहे हे आत्ता कळले ज्यावेळेस ते दोन दिवसापूर्वी त्यांनी रॅली घेऊन आले, त्यावेळेस इथल्या जनतेनं बघितलं की बाबा हे नगरसेवक होते आपले. इथल्या जनतेला नगरसेवक कोण आहे हे माहिती नव्हतं. रॅलीमध्ये काल दिसले, त्यांनी रॅली काढली प्रचाराची. सतराला आले होते तेव्हा रॅली काढली. जनता म्हणली चला नवीन उमेदवार आहेत, एकदा संधी दिली पाहिजे म्हणून संधी दिली. पण त्या संधीचं त्यांनी आम्हाला रूपांतर असं केलं की नऊ वर्षात ते गायब झाले. त्यांनी वाटून घेतला होता वार्ड, चार नगरसेवक. फक्त प्रवीण शेठ हा एक व्यक्ती असा होता की सर्वसमावेशक होते. त्यांनी सगळीकडे न्याय दिला म्हणून आज जनता त्यांच्या पाठीशी आहे.